नमस्कार, मी श्रीमती चेडे AB, इयत्ता चौथी ब. या ठिकाणी स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने उपयुक्त असणारा वर्ग, वर्गमूळ हा घटक, त्या अंतर्गत वर्ग काढणे या संदर्भात आज आपण काही ट्रिक्स पाहणार आहोत. या ट्रिक्ससाठी विद्यार्थ्यांकडून विद्यार्थ्यांना शिकवले तर अतिशय सोप्या पद्धतीने अध्यापन होते, म्हणून विद्यार्थ्याच्याच भाषेमध्ये आपण वर्ग कसे काढायचे याचं मार्गदर्शन घेऊया. यासाठी येत आहे चिरंजीव वेदांत लबडे.
नमस्कार, माझे नाव वेदांत गोकुळ लबडे. आज मी तुम्हाला एकक स्थानी 0 किंवा 5 असल्यास वर्ग संख्येची ट्रिक सांगणार आहे. आता आपण 55चा वर्ग बघूया. 5चा वर्ग असतो 25, त्यामुळे 5 गुणिले 5 केलं तर 25 व 5च्या पुढची संख्या असते ती 6, मग 5 गुणिले 6 बरोबर 30. मग उत्तर आले 3025.
यानंतर वेदांत आणखी एक उदाहरण आपल्याला घेऊन दाखवणार आहे. त्या ठिकाणी 5च्या एकक स्थानी 5 असताना आणखी एक वर्ग काढून दाखवणार आहे.
आता आपण 65चा वर्ग बघूया. 5चा वर्ग 25 असतो, त्यामुळे ते 25 लिहायचे आणि 6च्या पुढची संख्या असते 7, त्यामुळे 6 गुणिले 7 बरोबर 42. मग उत्तर आले 42,025.
या ठिकाणी वेदांतने आपल्याला एकक स्थानी 5 असताना किती मोठी संख्या दिली तरी त्याचा वर्ग कसा काढायचा ते सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा बघा, 55चा वर्ग काढणं, 55 गुणिले 55 हे करायला वेळ लागतो, म्हणून त्यासाठी जी आयडिया वापरलेली, 5चा वर्ग आहे 25 आणि दशक स्थानची जी संख्या आहे ती 5, 5 गुणिले 6 केले, पुढची संख्या घ्यायची, 5 गुणिले 6 केले तर येतात 30, 30 म्हणजे 3025. त्याच पद्धतीने 65 ही संख्या घेतली तर 5चा वर्ग आला आहे 25 आणि 6च्या पुढची संख्या आहे 7, म्हणजे 6 गुणिले 7, 6 7 42. मग असे त्याने चुकून 42,000 म्हटलंय, तर ते तसं नसून 4225. याचबरोबर आज वेदांत तुम्हाला एकक स्थानी जर 0 असेल तर त्याचा वर्ग कसा काढायचा तेही सांगणार आहेत.
आता आपण एकक स्थानी 0 असताना बघूया. 60चा वर्ग काढूया. इथे 0 आहे तर या जागी 2 शून्य लिहायचे आणि 6चा वर्ग केला तर 6 गुणिले 6 बरोबर 36.
मग उत्तर आलंय 3600.
बघा, 6चा वर्ग साधारण मुलांचा सर्वांचा माहितीच असतो. शून्याचा वर्ग 0 दोनदा लिहायचा आहे आणि 6 गुणिले 6 केले 6 6 36 होत आहेत, म्हणजेच 36 आणि हे पहिले 2 शून्य 3600 या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. आणखी एक उदाहरण घेऊन वेदांत आपल्याला एकक स्थानी 0 असताना काय उत्तर येतंय ते दाखवणार आहे. बघा,
आपण आता 50चा वर्ग काढूया. एकक स्थानी 0 आहे म्हणल्यावर 2 0 द्यायचे इथं आणि
ट्रिक्ससाठी आपण शून्याचा वापर करतोय, डबल शून्य देणे.
5 गुणिले 5 केले तर 25 होतात, त्यामुळे इथे 25 लिहायचे आणि उत्तर आले 2500. धन्यवाद.
बरोबर. वेदांतने अतिशय सुंदर पद्धतीने आपल्याला वर्ग काढण्यासाठी 2 ट्रिक्स दिलेल्या आहेत. एक उदाहरण आपल्यासाठी बघूया आपण, झटपट उत्तर कोण देते. व्हिडिओवरती आपण नक्कीच उत्तर देताल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. होमवर्कसाठी एकक स्थानी 5 असतानाचा वर्ग काढायचा आहे, म्हणजे 75चा वर्ग काढणे आणि एकक स्थानी 0 असताना 30चा वर्ग काढणे. या दोन उदाहरणांचे उत्तर कमेंट करून यूट्यूबवर द्यावेत. धन्यवाद.